वाकड हिंजवडीचे ग्रामदैवत पंचक्रोशीतील भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या मातोबा देवाच्या पारंपरिक बगाड मिरवणुकीत हजारो भाविक सहभागी झाले. खोबरे भंडाऱ्याची उधळण करीत भाविकांनी मातोबाच्या नावानं चांगभलं च्या जयघोषाने परिसर दुमदुमून टाकला. हिंजवडीतील गावठाणातील होळी पायथा मैदानापासून मिरवणुकीस सुरुवात झाली. सांगता वाकड गावठाणातील मातोबा मंदिरात झाली. बगाडासाठी गळकरी होण्याचा मान हिंजवडीतील जांभूळकर वाड्यातील तरुणाचा असतो. बगाडाचा रथ रिंगण मैदानात आल्यानंतर किसन साखरे पाटील यांनी गळकऱ्याच्या नावाची घोषणा केली. गळकरी होण्याचा मान राजू शांताराम जांभळकर यांना मिळाला, तर संभाजी बबन साखरे व संदीप अशोक साखरे यांना खांदेकरी होण्याचा मान मिळाला. कडाडणाऱ्या हलगीच्या नादात पैस पैस मातोबाच्या नावानं चांगभलं च्या जयघोषात गळकऱ्याला गावठाणातील मातोबा मंदिरात नेण्यात आले. तेथे मानाची कावड गेल्यानंतर गळकऱ्याच्या गळ्यात चाफ्याच्या फुलांची माळ आबा पारखी यांनी टाकली. येथे मातोबाचे दर्शन घेऊन खांदेकऱ्याच्या साह्याने मारुती मंदिरात नेण्यात आले. 5च्या सुमारास हजारो भाविकांच्या तुफान गर्दीत खांदेकऱ्यांनी गळकऱ्याला होळी पायथा मैदानावर आणले. येथे हिंजवडी गावच्या वतीने समाजातील मानकरी संदीप पंढरीनाथ साखरे यांनी गळकऱ्याला गळ टोचला. गळ टोचलेल्या राजू यांना रिंगण मैदानात नेऊन बगाडावर बसवून हजारो भाविकांच्या साक्षीने फेऱ्या मारण्यात आल्या. हा क्षण आपल्या मोबाईलमध्ये टिपण्यासाठी IT अभियंत्यांचे हात उंचावले होते. गळकऱ्याचे दर्शन घेण्यासाठी भाविक आटापिटा करीत होते. अनेक जण त्यासाठी उंच ठिकाणी गेले. पुढे ही मिरवणूक हिंजवडी, भूमकर वस्ती, खेमसे वस्ती, वाकड वस्ती, भुजबळ वस्ती येथून मार्गस्थ झाली. वाकड गावठाणातील मातोबा मंदिरात मिरवणुकीची सांगता करून गळकऱ्याला मंदिरात नेण्यात आले.